राखी आणि रोशन मध्ये झाला नवीन कल्ला घरात आलं नवीन वादळ तर कलस मराठीवरील बिग बॉसच नवीन पर्व सुरू आहे आणि अशातच वाईल्ड कार्ड एंट्री म्हणजे राखी सावंतच्या एंट्रीनंतर घरातलं समीकरण अगदीच बदललेलं आपल्याला पाहायला मिळालं आहे कारण की राखी सावंतची एंट्री होताच राखीने अख्खं घर तिच्या डोक्यावर घेतलं आहे मग ते एंटरटेन असो किंवा भांडणं असो सगळ्या गोष्टीमध्ये राखी अब्बल दर्जाची ठरलेली आहे आणि आताच एक नवीन असा प्रोमो समोर आला आहे आणि त्यामध्ये रोशन आणि राखी यांच्यामध्ये भांडण होताना आपल्याला पाहायला मिळत आहे तर राखी रोशनला नल्ला म्हणते आणि म्हणते नल्ला म्हणजे जो घरात काहीच काम करत नाही त्याला अशातच रोशनचं डोकं फिरतं रोशन, फिर रोशन म्हणतो की मी घरातली सगळी कामं करतो तू मला हे कसं बोलू शकते आणि तुझ्या जागी जर कुठला मुलगा असता तर मी त्याला धुऊनच काढलं असतं आणि अशातच या दोघांमध्ये आपल्याला मोठा कल्ला पाहायला मिळणार आहे तर तुम्ही आजच्या एपिसोड साठी किती एक्सायटेड आहात आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच सगळ्या लेटेस्ट अपडेटसाठी रिपोर्टर मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका